मित्रांनो, काही दिवसापूर्वी मी लिहिलेले हे अक्षरे अश्रूंची या माझ्या आठवणीच्या पुस्तकातील आज एक सहावा भाग मी आपणास वाचून दाखवणार आहे. त्याचं नाव आहे अंबुरा. हा एक आमच्या आईने तयार करत असलेला एक खाद्यपदार्थ आहे. एक जगावेगळा खाद्यपदार्थ आहे. असलं खाद्यपदार्थ खाण्याची वेळ ह्या जगाच्या पाठीवर कोणाला येऊ नये असं मला वाटतं. पण मी जे अनुभवलेलं आहे हे मी आज तुमच्यासमोर कथन करणार आहे. त्याचं नाव आहे अंबुरा. मराठी शब्दकोशात अंबूर म्हणजे चिमटा, पक्कड असा अर्थ होतो. अंबूस म्हणजे आंबलेले आंबट वासाचे पदार्थ असाही अर्थ होतो. अंबोरा म्हणजे लग्नात शिल्लक राहिलेले अन्न सर्वांनी वाटून खाणे, वाटून घेणे असा एक अर्थ त्याचा होतो. पण माफ करा, माझी एक आठवण सांगायचं सोडून मी मराठी शब्दकोशात शिरलो आणि त्याचा अर्थ सांगत बसलो. आमच्या लहानपणी आई आम्हाला सर्वांना खाण्यासाठी खास रेसिपी बनवायची. त्यासाठी तिला शेगडी, गॅस, कढई, तवा, पोळपट, लाटणं, तेल, फोडणीचे पदार्थ, टेबल, कॅमेरा, मोठाले लाईट, सोबत अँकर असलं काहीही लागत नसे. गंमत वाटेल, तिला लागत होतं फक्त एक गाडगं, एक मोठं गाडगं. आम्ही भावंड आणि माझा मित्र प्रमोद अथणीकर खूप भाग्यवान आहोत की लहानपणी त्या रेसिपीचे आम्हाला चव चाखता आली. आता मी तुम्हास माझ्या आईच्या वतीने त्या रेसिपीची कृती आणि त्यास लागणारे साहित्य सांगतो. परंतु माझी एक विनंती आहे की कुणीही ते साहित्य आणि त्याची कृती कागदावर उतरून घेऊ नका, कृपा करून, आणि ते बनवण्याचा प्रयत्न तरी करूच नका. अहो काय म्हणून काय विचारताय, माझ्या आईने त्याचं पेटंट घेतलंय, नंतर उगाच वांद नको बरं का. आम्ही अंबाबाई देवीचे पुजारी. सणासुदीला भक्तांनी देवाला निवद नैवेद्य घेऊन यायचे. ते निवदाचे दोन प्रकार होते. एक, निवदाचे ताट विविध पक्वानाने नटलेले असायचे, ते आम्ही त्या दिवशी मनसोक्त खायचो. तर इतर काही भक्तांनी पुरणाच्या दोन पोळ्या, त्यावर थोडासा भात, कुणी पोळीवर कटाची आमटी त्यावर घातलेली, कुणी चमच्यावर दही त्यावर ठेवलेले, कुणी त्यावर तुपाची धार धरलेली, कुणी एखाद्या लहान असा गुळाचा खडा त्यावर ठेवलेला.
असे ती पोळी सजायची. त्याच पोळीवर पण जरा बाजूला कुणी थोडीशी गव्हाची खीर वाढलेली असायची. जमल्यास एखादी भजी, सांडग्याचा व पापडाचा लहानसा तुकडा, चिमटभर कोशिंबीर, कुणी केळीचे एक दोन एक दोन काप असे अनेक पदार्थ त्या पोळीवर दाटीवाटीने, म्हणजे एखाद्या खाजगी वाहनात जसं दाटीवाटीने प्रवास बसल्यासारखे ते सर्व पदार्थ बसवलेले असायचे. गुढीपाडव्याच्या दिवशी तर कडुलिंबाच्या फुलांचा ठेचा तर त्यावर हट्टाने प्रस्थापित झालेला असायचा. काहींच्या नि निवदावर फुलं, कापूर, खडीसाखर देवाला अर्पण करण्याचे पदार्थही असायचे. भक्तांनी आपल्या घरापासून देवळापर्यंत निवद आणण्याचे प्रकार देखील विविध होते. गावातील मोठी माणसं ताटातील ते निवद अलगद देवळापर्यंत आणायचे. जर त्यावेळी मोठी माणसं घरात नसतील तर लहान लेकराकरवी निवदाचं ताट देवळापर्यंत धाडलं जायचं. मुलं ही देवाघरची फुलं म्हणतात. हे वाक्य मराठी भाषेत ठीक आहे, परंतु घरातून निवद आणताना ती फुलं <laughs> मुलं डोललेलं आम्हाला किती महागात पडत असेल याची तुम्हाला कल्पना नाही. ती मुलं आपल्या परीनं रमत गमत ते ताट घेऊन देवळात येईपर्यंत निवदातील प्रत्येक पदार्थाने खो खो खेळत आपापली जागा सोडलेली असायची. वाड्या वस्तीवरून खडतर रान तुडवीत पायी आता सायकलवरून निवद आणणारे भक्त देखील होते. अशा प्रवासात भक्तिभावाने घरच्या माऊलीने त्या पोळीवर सजवलेले विविध पदार्थ एकमेकाशी गळाभेट देत देवळात येईपर्यंत दुसऱ्याच ठिकाणी विस्थापित झालेले असायचे. परंतु देवाला निवद अर्पण करण्याची भक्ती आणि पूज्य भाव मात्र या सर्वांचा असायचा याची मला पूर्णपणे कल्पना असून माझ्या मनात त्यांच्याविषयी आदर आणि अभिमानही आहे. अशा विविध अंगाने नटलेले निवद देवाला दाखविल्यानंतर आई ते सर्व एका फडक्यावर साचून ठेवायचे. देवळातील भक्तांची वर्दळ कमी झाली की ते सर्व घरी आणून जितके शक्य आहे तितके त्याचे क्लासिफिकेशन आणि ग्रेडेशन करायची बाजूला बाजूला. मग आम्हास एक एक पदार्थ वाढायची. त्या दिवशी पोटभर जेवून सुद्धा ती अन्नपूर्णा शिल्लक राहायची. मग आई त्यातील काही पोळ्या बाजूला काढून एका फडक्यावर पण खरं सांगू का, आमच्या घरात ताट, दुरडी, परात यांची कामं फडक्याकडूनच करून घेण्याची आमच्याकडे प्रथा होती. ती फडकं हंतरून उन्हात वाळून त्या पोळ्या ठेवायची आणि ज्या दिवशी अन्नपूर्णा आमच्या घरी अबसेंट असायची त्या दिवशी त्या सुक्या पोळ्या गुळवणीत भिजवून अन्नपूर्णेच्या बदली कामाला लावायची. परंतु निवदाच्या त्या पोळीवर मांडलेले विविध पदार्थ मात्र एकमेकात मिसळून आपले स्वतःचे अस्तित्वच गमावलेले असल्यामुळे त्या सर्वांना स्वतंत्र करून पूर्ववत त्यांना त्यांचे आकार, नाव, चव प्राप्त करून देणे हे आमच्या आईच्या कुवतीच्या बाहेरचे होते. मग त्याचे करायचे काय, हा खरा प्रश्न आणि उत्सुकतेचा देखील होता. त्या उत्सुकतेतूनच आमच्या आईने एक नवीन रेसिपी शोधून काढलेली आणि त्याला तिने पेटंट मिळवले होते. त्याच रेसिपीचा त्याच रेसिपीचं नाव आहे हा अंबोरा. पुरणपोळीवरील क्लासिफिकेशन न करता आलेले ते सर्व पदार्थ एका गाडग्यात ते एकजीव होईपर्यंत कालवून हा फडक्याने त्याचे तोंड बांधून शिक्यावर ठेवायचे. दोन तीन दिवस शिक्यावर वस्तीला राहिलेल्या त्या काल्याला आंबूस असा वास यायचा. सोबतच त्याच्या वरच्या बाजूला हिरव्या निळ्या मिश्रित रंगाचा थर जणू त्या काल्याला त्या काल्याला कवळ्या मिशा फुटल्यावाने दिसायच्या. अडाणी आणि अशिक्षित लोक त्याला रंग न म्हणता बुरशी म्हणायचे हो, बुरशी म्हणायची. गाडग्यातील अंबुरा खाण्यालायक झाल्याची जणू वार्ताच देते की काय, हाक मारते की काय, अशा प्रकारे त्या गाडग्यातून टच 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 असा हळूवार आवाज, नाद देखील यायचा. मग भूक लागली की आम्ही त्यातील थोडा थोडा भाग ताटात काढून ते खात असे. खाताना अंबूस वास यायचा आणि आंबटही लागायचे. अनेक साहित्यिकांनी षड्रसयुक्त पक्वानाचे वर्णन केले आहे, परंतु येथे मात्र त्या रसांना देखील लाजवेल अशी बत्तीस रसायुक्त असलेली रेसिपी आमची आई तयार करत होती. आंबूस या शब्दाचा अपभ्रंश करून माझ्या आईने अंबुरा या नावाने पेटंट मिळवण्याची चलाखी तिने जरूर केली होती. सर्व पदार्थ एकत्र काढून एका भांड्यात भरून वर कापडाने त्याचे तोंड बांधून ठेवल्यानंतर त्यातील मूळ पदार्थाला असे कोणते खाण्यायोग्य सकस घटक निर्माण होत असतील ते त्या माऊलीलाच ठाऊक.
जगण्यासाठी इंग्रजीमध्ये त्याला पॉझिटिव्ह थिंकिंग असं म्हणतात. जगण्यासाठी पोटाची खळगी भरणं महत्त्वाचं होतं त्यावेळी, नाहीतर आमच्याही स्वतःसहित आम्हा भावंडांच्या पोटाला दगड बांधून दगड बांधून उडी घेतली असती, उडी घेतली असती. धन्यवाद मित्रांनो. हा माझा अनुभव कसा वाटला याविषयी आपण जरूर कॉमेंट करावेत अशी मी आपणास विनंती करतो. आपण ऐकल्याबद्दल आपलं धन्यवाद.